नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
माझ्यासोबत आहेत जत तालुक्यातील एक आध्यात्मिक व्यक्तिमत्व, सामाजिक प्रश्नाचं आणि सामाजिक समस्येचं जाण भान आणि त्याच्याबद्दल तळमळ आणि आत्मीयता असणारं असं व्यक्तिमत्व म्हणजे हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज. श्री संत बागडेबाबा महाराज यांच्या विचाराचा वारसा घेऊन, श्री संत गाडगेबाबा महाराजांच्या याचा विचाराचा वारसा घेऊन ती सामाजिक सुधारणेची दिंडी आपल्या खांद्यावर घेऊन संपूर्ण जत तालुक्यामध्ये कार्यरत असणारं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. खरं तर तुकाराम बाबा यांना खरं म्हणजे पाणी बाबा असं म्हणायला पाहिजे, कारण या माणसानं जत तालुक्याच्या पाणी प्रश्नासाठी जेवढं कष्ट घेतलेलं आहे, जेवढी आंदोलनं केलेली आहेत, जेवढे उपक्रम राबवलेले आहेत, तेवढे कोणत्याही राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या व्यक्तीने राबवलेले नाही. मी त्या सगळ्यांचा साक्षीदार आहे की बाबांच्या बरोबर आम्ही एकदा जत तालुक्यातील सगळ्या तलावातल्या पाण्याचा कलश घेऊन आम्ही मुंबईला मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेलो होतो. त्यावेळचा विषय असा होता की जत तालुक्यातल्या पूर्व भागातली जी वंचित गावं आहेत म्हैसाळ योजनेच्या पाण्यापासून आणि दुष्काळाशी झुंजत आहेत, अक्षरशः प्यायला पाणी नाही, जनावरांना चारा नाही, माणसं अक्षरशः तडफडत आहेत, ऊस तोडीला जात आहेत, वीटभट्टीच्या कामगार कामगार म्हणून जात आहेत. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये जत तालुक्यातील जनतेनं एक अल्टिमेटम दिला होता महाराष्ट्र शासनाला, एक तर आम्हाला पाणी द्या किंवा आम्हाला कर्नाटकात जायची परवानगी द्या. आणि हा विषय खूप गाजला होता, खूप पेटला होता. आणि या प्रश्न पार्श्वभूमीवर बाबा आणि आम्ही सगळी मंडळी मुंबईला गेलो आणि तिथं मुख्यमंत्री साहेबांची भेट झाली. मला वाटतं रात्री एक दीड वाजता मुख्यमंत्री भेटले होते आणि मुख्यमंत्र्यांनी सगळ्यात पहिल्यांदा विस्तारित म्हैसाळ योजनेची घोषणा त्यावेळी केलेली आणि त्यानंतर आज अखेर त्या विस्तारित म्हैसाळ योजनेच्या पाण्यासाठीचा संघर्ष सुरू आहे. बाबांची ओळख सांगायची तर अध्यात्मामध्ये खूप आहे. कोरोनाच्या काळापासून ते आजपर्यंतचं त्यांचं काम हे एखाद्या संताला आणि विशेषतः मानवते मानवतावादी संताला साजेसं असं आहे. त्यांची श्री संत बागडेबाबा महाराज ही मानवमित्र संघटना ही अशाच पद्धतीचं काम करते. बाबा, खरोखर तुमच्या ह्या सगळ्या कामाबद्दल तुमचं खरं कौतुक करावं तेवढं थोडं आहे आणि तुम्हाला सगळ्या तालुक्याच्या वतीनं तुम्हाला सर सर्वात पहिल्यांदा धन्यवाद देतो. आणि तुम्ही याच पाणी प्रश्नावर एक आंदोलन घेतलेलं आहे आणि आता गावगावचे दौरा सुरू आहे आणि आता आम्ही उमदीत आहे. उमदीत मलकार सिद्धांची भूमी असलेल्या या उमदीमध्ये अमुक सिद्ध देवाचं हे मंदिर आहे, बनामध्ये या ठिकाणी आहे. तर बाबा, नेम आता आंदोलनाचे विषय काय आहेत आणि कोणकोणत्या गावाचा दौरा केला हे थोडक्यात सांगा, म्हणजे आपण पाणी प्रश्नावर आणि चर्चा करू.
बोल. नमस्कार. सर्वप्रथम मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो की आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे प्रसारण जनतेपर्यंत दाखवण्याचं काम आपण करतात. <clears throat> वास्तविक पाहता जत तालुका दुष्काळ तालुका आणि दुष्काळ तालुका हे सातत्यपूर्वक दाखवण्यामध्ये जेवढं पाण्यासाठी आम्ही संघर्ष करतोय त्यामध्ये पन्नास टक्के वाटा देखील तुमचा सर्व पत्रकार बांधवांचा आहे. कारण ज्यांच्यामुळं आमची तळमळ सरकार दरम्यान मांडण्याचं काम देखील आपल्या पोटतिडकीने ज्या पद्धतीने केलं त्यामध्ये बऱ्यापैकी तालुक्यामध्ये बघत असताना हा शेवटचं टोक आहे. आणि त्याच अनुषंगाने आता जे तुम्ही सांगितलं की आम्ही येणाऱ्या एकवीस तारखेला बाबा मंगल कार्यालय गुड्डापूर रोड संगेट या ठिकाणी संख गावातील ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, आजी माजी सर्व पदाधिकारी, सर्व पक्षातले मंडळी एकत्र येऊन त्यांना आम्ही सांगितलं की अनेक ठिकाणी आम्ही आंदोलन केलेत, पण आमच्या गावातून आंदोलन होणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने गावातल्या सर्वांनी सकारात्मक दृष्टीतून प्रतिसाद दाखवला. त्याच अनुषंगाने आम्ही बाबा मंगल कार्यालय या ठिकाणी आंदोलनाची सुरुवात करतो. आम्ही पहिल्या फेरीमध्ये गोंधळेवाडी, त्याचबरोबर आसंगी, गुड्डापूर, सुरडी, दरीकोनूर, सिद्धनाथ, जालन्याळ, जालन्यानंतर पांडुजरी, तुरुकासंगी, धुळकरवाडी, कागनरी, कागनरी तांडा, मोठेवाडी, पांडू पांढरे पांढरेवाडी, पांडुजरी, त्यानंतर खडनाळ, पारधी तांडा असा करून पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही पंधरा ते सोळा गाव फिरलो. त्यानंतर आज परत तिसरा दिवस आहे आमचा आणि सातत्यपूर्वक पहिल्या दुसऱ्या दिवसानंतर परत आम्ही तिकोंडी केली, करेवाडी केली, त्यानंतर जाल्याळ, कोणतेन बोलत, माणिकनाळ, लवंगा, त्यानंतर कोणबागी, गिरगाव, भिवर्गी, मरबगी ह्या भागातून सुरुवात केली, करजगीपर्यंत. त्यानंतर बोरगीमध्ये आम्ही सांगता समारंभ केला. आणि आता तुमचा तिसरा दिवस आहे. सकाळपरी अंकलगी, कुळावाडी, माडग्याळ, त्यानंतर लकडेवाडी, जाडर बोबलत, नंतर सोन्याळ, सोन्याळ घालेवाडी एक, घालेवाडी दोन, त्यानंतर उटगी तांडा, त्यानंतर आपलं हे ह्याचा तांडा, विठ्ठलवाडी तांडा आणि विठ्ठलवाडी, उमदी ह्या गावामध्ये आता आपण या ठिकाणी आपण योगायोगाने भेटलो. या सगळ्या गोष्टी करत असताना म्हैसाळच्या पाण्यासंदर्भात सातत्यपूर्वक मी गेले अनेक दिवस आंदोलन, रस्ता रोको वेगवेगळ्या माध्यमातून करत असतोय. पण आता जी परिस्थिती आहे दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस बावीस या कालावधीमध्ये पाऊस समाधानकारक पडला होता, त्यामुळे मी आंदोलन माझं तेव्हापासून चालूच होतं. पण त्यावेळेस माझ्या बोलण्याकडे कुणाचंही लक्ष त्यावेळेस राहिलं नाही. आपण स्वतः माझ्यासोबत मुंबईला आपण सगळेच गेलतो, पत्रकार बांधवांनी तो विषय मांडला होता आणि तुम्ही सर्वांनी त्याची एक चालना दिली होती आणि ते चालना दिल्यानंतर त्या अनुषंगाने आपण मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतरची परिस्थिती बघितली, रात्री एक वाजता दीड वाजता आपण माननीय मुख्यमंत्री साहेबांशी भेटलो. त्यानंतर आपला सगळा प्रस्ताव सांगितला. त्याच वेळेस त्यांनी उद्या सकाळी उदय सामंत साहेबांना आपण सांगलीमध्ये दौऱ्याला पाठवतो असा शब्द देखील आपल्या सगळ्यांच्या समोर तो दिला होता. त्याची तुम्ही स्वतः साक्षीदार आहात. त्यानंतर ते जत तालुक्यामध्ये आले देखील. आल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की आपण जे मागणी करतोय मला जत तालुक्यामध्ये पाणी यायला पाहिजे यासाठी दोन हजार एकोणीसमध्ये संख ते मुंबई पायदिंडी काढली पहिल्या टप्प्यामध्ये. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण पाणी परिषद घेतली, माडगावमध्ये पाणी परिषद घेतली, गुड्डापूरला पाणी परिषद घेतली, संखला पाणी परिषद घेतली, बाबा मंगल कार्यालयामध्ये पाणी परिषद. आता माझी पाचवी पाणी परिषद आहे. म्हणजे हे काम <clears throat> एक दिवसापुरतं नाही. रास्ता रोको सोन्याला झाला, त्यानंतर बालगावला झाला, त्यानंतर आपलं भुसंडीला झाला आणि अंकलीला झाला, त्यानंतर याला वळसंगला झाला. म्हणजे एवढ्या ठिकाणी रास्ता रोको देखील आम्ही आमच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला. सातत्यपूर्वक हा दुष्काळामध्ये होरपडलेला तालुका आहे आणि त्यासाठी आपण काहीतरी समाजाचं काहीतरी देणं लागतोय म्हणून मी चळवळ चालवतो.
भारत देशाला स्वातंत्र्य मिळून आता पंच्याहत्तर वर्षे उलटून गेली. आपण साधारणतः विकासाचं गणित म्हणताना पंच्याहत्तर वर्षाचा विचार करतो, त्यापूर्वी काय झालं याचा विचार करत नाही. परंतु मागच्या पंच्याहत्तर वर्षात जर आपण जर बघितलं तर जत तालुक्यावर खरोखर अन्याय झालेला आहे, विशेषतः पूर्व भागावर झालेला आहे आणि आपल्याला दिसतंय. कारण कसं आहे की आपले सगळे प्रश्न हे पाण्यामुळे अडलेले आहेत की एक कुठे ना कुठे एक मनामध्ये एक अशी शंका निर्माण होते की बाबा इथले आपले अनेक नेते झाले, अनेक आमदार झाले, खासदार झाले, चार वर्षानंतर शेवटच्या पाचव्या वर्षामध्ये सगळ्यांचं पित्त खवळतं, त्यांच्या अंगात उमेदवार संचारतात आणि त्यांच्या मनातली स्वप्न जागृत होतात आणि सगळे पळत सुटतात की जतचा पाणी प्रश्न, पाणी प्रश्न, पाणी प्रश्न. मग खरोखर पाणी जत तालुक्यातल्या जनतेला मिळावं की आपली राजकीय पोळी भाजावी यासाठी थोडंसं हे चाललेलं आहे असं वाटतंय का तुम्ही?
नाही नाही आता तुम्हाला सांगू का, एक एकोणीसशे बासष्टला जत तालुका विधान परिषद म्हणजे आमदारची सुरुवात एकोणीसशे बासष्ट झाली.
म्हणजे हां, म्हणजे मी रोखठोक विचारतो.
त्यावेळेस मला वाटतं तुकाराम शेंडगे आमदारची सुरुवात एकोणीसशे बासष्ट झाली. त्यावेळेस मला वाटतं तुकाराम शेंडगे हे पहिले
नाही नाही राजेसाहेब होते पहिले आमदार, राजेसाहेब झाले.
एकोणीसशे बासष्टपासून ते सुरुवात आहे. आणि त्या अनुषंगाने आतापर्यंत बघितलं तर भरपूर आमदार खासदार होऊन गेले. मला काय म्हणायचं की कोणाला नावं ठेवण्यापेक्षा याच्यामध्ये जी प्रगती व्हायला पाहिजे होती, आता तुम्ही स्वतः बघितलं, आपण दोन एकोणीस सालात मुंबईला गेलो, म्हैसाळचं पाणी देण्यासाठी शिल्लकच नाही. एकोणीसशे दोन हजार एकोणीसला माहीत पडतं की जत तालुक्याला चौसष्ट गावाला देण्यासाठी अतिरिक्त सतरा पॉईंट चव्वेचाळीस एवढंच पाणी देण्यासाठी शिल्लक आहे. अतिरिक्त पाणी जर पाहिजे असेल तुम्हाला तर त्यासाठी लवादाकडून परवानगी घ्यायला लागेल, दोन राज्याची मिटिंग घ्यावं लागेल, अनेक बारा भानगडी सांगितल्या गेल्या. मग मला सांगा, दोन हजार दहा असेल, दोन एकोणीसशे पंच्याण्णव असेल किंवा चौऱ्याण्णव असेल, नव्वद असेल, दोन हजार असेल, दोन हजार पाच असेल, दोन हजार दहा असेल, मग हे आतापर्यंत या लोकांनी राजकारण किंवा आंदोलनं किंवा मोर्चे जे केले ते काय निवडणुकीपुरते केले का निवडून येण्यासाठी केले? ही ही न सुटणारं कोड आहे.
नाही, बरोबर. म्हणजे कसं की लवादाचं हे एक कारण झालं.
हा.
तुम्ही कारण सांगता की तिथं दुबईला जिथं वाळवंट आहे, वाळवंटाच्या ठिकाणी तिथल्या सरकारनं तिथं आर्टिफिशियल समुद्र निर्माण केला, बेटं निर्माण केली, अडीच अडीच हजार फूट खोदकाम करून तिथनं पाणी काढलं, ते तर देणं शक्य आहे. की कसं आहे की तुम्हाला इथनं आता दुबई ते भारत असा बोगदा काढून पाणी द्यायचं आता सुरू झालंय. मग जत काय दुबईपेक्षा लांब आहे का?
नाही, ह्याच्यामध्ये आपली नाकारतेपणा आहे, आपल्या म्हणजे आपल्या लोकांची ते कम कमजोरपणा आहे, हे मान्य करावं लागेल. त्यामध्ये तुम्ही म्हणल्याप्रमाणे की तालुक्यामध्ये पाणी घेण्यासाठी आपणच सक्षम झालो नाही. आंदोलन असेल किंवा त्या गोष्टी चिकाटी असेल, एक दोन दिवसापुरतं तुम्ही म्हणल्याप्रमाणे निवडणूक आल्या तेवढ्यापुरतं चालणार, निवडणूक आल्यानंतर परत तो विषय थांबला घेणार. आम्ही दोन हजार म्हणजे कमीत कमी चौदा म्हणजे दोन हजार चौदापासून मी या कामाची सुरुवात केलेली आहे. ते आतापर्यंत तुम्ही बघताय वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या सल्ल्यानुसार वेगवेगळे आंदोलन, त्या सरकारचं लक्ष वेधण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्या तेवढ्या आम्ही करत राहिलो. मला वाटतंय पाणी म्हणजे कळीचा मुद्दा आहे आणि पाणी म्हणजे निवडणुकीचं निवडण्याचं साधन आहे, म्हणून लोक त्याचा वापर करतात.
मध्यंतरी एक कर्नाटकातून जतला पाणी द्यायचा पण विषय झाला की आता कर्नाटकातनं अनेक योजना, सुरुवातीला हिरे पडसलगीमधून द्यायचं आज चाललं होतं, त्यानंतर तुपची बबलेश्वरमधून द्यायचं चाललं होतं. की मुळातच महाराष्ट्र आणि कर्नाटक हा वाद अत्यंत विकोपाला गेलेला आहे. ते भाषावादामुळं आहे, कारवार बेळगावच्या विलिनीकरणाचा विषय आहे, तर तेव्हापासूनच आहे. त्यामुळं आपल्याकडं कर्नाटकाचा आपल्याकडं बघायचा दृष्टिकोन फार ही आहे.
विचित्र आहे.
हां, दुसरी गोष्ट ठीक आहे, आपले बरीच मंडळी कन्नड भाग आहे, कन्नड बोलणारे आहे त्या प्रांतात आहे.
मतदान पण त्या भागात आहे.
हां, परंतु कसं आहे की जरी आपण क कानडी असलो, त्या भागातले लोक कानडी असले तरीसुद्धा त्या शासनाचा आपल्याकडे बघायचा दृष्टिकोन हा नेहमी नकारात्मक राहिला. तरीसुद्धा मागल्या एक पंधरा वीस वर्षापासून तो मुद्दा छेडला गेला की कर्नाटकातून पाणी द्यायचा, पण त्यात पण सपशेल अपयश आले. तर आपण कर्नाटकाच्या विश्वासावर बसल्यामुळं की पूर्व भागावर अन्याय झाला असं वाटतंय का?
नाही, शंभर टक्के, कारण कर्नाटकमध्ये पाणी आपल्याला येऊ शकते पण देऊ शकत नाही.
बरोबर.
पाणी येऊ शकते याचा अर्थ असा नाही की ते देऊ शकते. सक्का भावाने जर विहीर काढली असेल आणि ते आज तुझी दोन दिवस पाळी आणि ते तीन दिवस पाळी आणि ते चार दिवस पाळी, एकाच दिवस पाळी वाढून दे म्हटलं तर कुऱ्हाड काढून बसतोय, म्हणजे मारामारी होतात. आणि हे तर ते दोन हजार कोटी हजार कोटी खर्च करून त्यांनी एवढी मोठी लांब पाईपलाईन आणलेली आहे, ते पाणी देतील का? ते फक्त त्याचा त्याचं ते पाणी येते, पाणी शंभर टक्के एक लाख येऊ शक येऊ शकतं अगदी वावच्या अंतरावर पाणी, म्हणजे इथं जमीन आहे, महाराष्ट्राच्या माणसाची इथं जमीन आहे आणि पा कॅनल फोडून गेले, म्हणजे असं हात हाताने जरी कॅनल फोडलं तरी पाणी जत तालुक्यात येऊ शकते. एवढी सोपी परिस्थिती. ते कोणत्याही बोलत भागामध्ये येऊ शकते पाणी, त्या भागातील लोकांना ज्या भागामध्ये आमचं पाणी जाऊ शकत नाही त्या भागात पाणी येऊ शकते, पण ते स्वप्नामध्ये.
आणि सत्यात नाही.
आता पाणी एका या एकाच गोष्टीमुळं की जत तालुक्याचं एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, म्हणजे एकतर आपला औद्योगिक विकास झालेला नाही, कोणताही इथं उद्योगधंदा नाही, इथल्या तरुण मुलाला शिक्षण झाल्यानंतर नोकरीची कुठलीही गॅरंटी नाही आहे, शेती अशी बेभरवशाची आहे, लोक आपली बहुतांशी गावं जर आता पूर्व भागातली बघितली तर ऊस पडलेले आहेत, ऊस तोडीला गेलेले आहेत, कोण वीटभट्टीवर जात आहे. सांगली मिरज पुण्या मुंबईला जेवढे हमाल कामगार आहेत बहुतांशी ही सगळी जत भागातली मंडळी आहे. तर एका पाण्यामुळं की बाकीच्या विकासाची गंगोत्री कुठंतरी अडली असं.
माऊली, मला सांगा की आपल्या भागामध्ये उदय सामंतसारखी एक मोठी व्यक्ती, आम मंत्री, कॅबिनेट मंत्री दर्जे कॅबिनेट मंत्री आपल्या भागामध्ये येतो आणि आपल्या सगळ्यांच्या समोर, आपल्या जनतेसमोर तिकोणी गावामध्ये सांगतात की येणाऱ्या दोन हजार चोवीसचं पहाट अस्मरणीय असेल आणि तुम्हाला मुचंडी असेल किंवा उमदी असेल, संख असेल, या भागामध्ये एम I D C स्वतंत्र दोन दोन शहरामध्ये एम I D C त्या ठिकाणी करून घेतली जाईल, केली जाईल. आणि जत तालुक्यावरती प्रत्येक महिन्याला मी आता भेट देऊन तालुका असा बेवारस होणार नाही, त्याला आम्ही बाले असेल आणि तुम्ही मी उदय सामंतसारखा माणूस शब्द देतो अशा पद्धतीची घोषणा मंदिरात बसून आणि मी अमाक्षीच्या देवा पालखी नगरीमध्ये मी आलोय आणि भाऊसाहेब महाराजांच्या मठामध्ये बोलतोय, अशा पद्धतीची ते अगदी हार्टली मनापासून बोलणारी माणसं आज तुम्हाला सांगतो की आता दगड ठेवून पूजा करायची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
मंदिरात बसून आणि
एखादी एम I D C तयार करून इथे एम I D C तयार झाली. आता बाहुलीचा खेळ कसा असतो म्हणजे एवढं असताना देखील आम्ही एवढं अन्याड आहे, एवढं विचारवंत, म्हणजे एवढ्या हे परिस्थितीमध्ये आहे की त्याची कल्पना देखील करू शकत नाही की एवढा मोठा माणूस एवढं मीडियाच्या माध्यमातून बोलत असताना विश्वास कोणावर ठेवावा हाच मोठा प्रश्न पडला आहे. त्यामुळं माझा त्यावर विश्वास राहिला नाही. जेव्हा सत्यात उतरेल तेव्हाच खरं
म्हणजे ते एक आपल्याकडे म्हण आहे की बाबा लबाडाचं आवतन ज्यावेळी जेवल त्यावेळीच खरं असं म्हणतात ते की राजकारणावर विश्वास ठेवायचा का नाही हा खरोखर प्रश्न निर्माण झाला आहे.
खरं हा अशी परिस्थिती आहे.
कारण कसं आहे की कोणीतरी की या तालुक्याच्या समस्या भले त्याचं राजकारण काय होईल, कोण निवडून येतो, काय होतं हे जरी महत्त्वाचं असलं तरी खरोखर हे जे प्रश्न आहेत, जनतेचे प्रश्न आहेत, ते खरोखर की कुठंतरी शासन दरबारी का असेना, किमान माणसाच्या मनामध्ये असेना का, या प्रश्नाची एक जागृती होणं हे अत्यंत गरजेचं आहे.
अत्यंत
आणि या दृष्टीनं तुकाराम बाबासारख्या एका आध्यात्मिक म्हणजे त्यांनी त्यांची जी गादी आहे ती गाडगेबाबांच्या विचारांची गादी आहे, बागडेबाबांच्या विचाराची गादी आहे आणि त्याच्यावर बसलेला माणूस म्हणजे त्यांचा विचार जो आहे तर तो देव हा दगडामध्ये नाही, मूर्तीमध्ये नाही, तर माणसामध्ये आहे, असा विचार घेऊन जाणारी ही मंडळी आहेत. तर तुमचं खरोखर हे जे सगळं सुरू आहे त्याला त्याला आमच्या शुभेच्छा देतो आणि एक लास्टचा काय तुम्ही संदेश देणार आहे?
ह्यात अजून एक तुम्हाला हां हां तुम्हाला मी एक सांगू इच्छितो की आता जो माझा लढा आहे तो राजकारण विधीत आहे, सगळ्यात पहिली गोष्ट. आणि आता माझा जो तुमच्या प्रत्येक गावात जायचा, जनजागृती करायची किंवा त्या ठिकाणी सांगायचं, याच्या पुढे उद्दिष्ट काय की मी अनेक आंदोलन बघितली. मी जेव्हा आंदोलन करायचं म्हणलं की बाबा मी काहीतरी करायला लागलो की तुकाराम बाबाला काहीतरी करायचं आहे किंवा तुकाराम महाराजाला काहीतरी व्हायचं आहे म्हणून ते आंदोलन छेडले जातात किंवा थांबले जातात. मला तसं न करता येणाऱ्या काळामध्ये जे आता मी फिरणी करतो ह्या आंदोलनामध्ये जे माणसं असणार आहेत, मग ते कुठल्याही पक्षाच्या माणसाने रस रस्त्यावर उतरू दे, कुणी रस्त्यावर उतरू तर ह्या प्रत्येक गावातील माणसात जाऊन त्या माणसाला सपोर्ट करणे आणि ते आंदोलन मोठ्या पद्धतीने तीव्र करणे, हे एक प्रांजळ मत मनामध्ये ठेवून आज माझे आमदार करतील, आजी आमदार करतील, अजून कुठले आमदार करतील, बाकी सगळे करतील किंवा जिल्हा परिषद करेल, बाकी कुठल्याही पक्षातली माणसं रस्त्यावर उतरतील, तेव्हा ह्या पासष्ट गावातल्या प्रत्येक गावातून दहा माणसं तरी त्या आंदोलनाला गेले पाहिजेत. एका माणसाला मेसेज पोहोचल्यानंतर त्या सगळ्या लोकांना तुटून पडलं पाहिजे. एका वेळेस एकटं, आता एक काठी आपण मोडायला गेलो तर लगेच मोडून जाईल, पण दहा बारा काठ्या एकत्र झाल्या. आता जसं म्हणतात की आता एखाद्या पक्षाच्या माणसाने करायला गेलं तर त्यांना मोठं व्हायचं, त्यांना काहीतरी व्हायचं म्हणून ते थांबलं जातं. त्यामुळे ह्यांच्या कुंडीमध्ये आमचं मरण व्हायला लागलं. म्हणजे एखाद्या समजा आता आजी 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 माणसाने काम केलं तर परत त्यांना निवडण्याचं म्हणून ते काम करायला, माझ्याने जर काम केलं तर त्यांना उद्या परत राजकारणामध्ये सक्रिय व्हायचं म्हणून येऊन आले. जिल्हा परिषद सदस्यांनी कोणी जर काम केलं तर त्यांना आमदार व्हायचं म्हणून त्यांचं हाणून पाडलेलं आहे. त्यांच्या सगळ्याच्या कुंडीमध्ये आमचं मरण व्हायला लागले. त्यामुळे आम्ही काय म्हणतो, कुणी पण करा, कुणाच्या बी वजरीने पाणी पाजा, पाणी कसं येतंय माहीत नाही, कुठून येतंय माहीत नाही, नकाशा कसा आहे माहीत नाही, आम्हाला फक्त पाणी पाहिजे आणि पाणी घेतल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. त्या कडक भूमीवरती आमचा हा लढा असणार आहे आणि राजकारणाशीच लढा.
जत तालुक्यासाठी जे म्हैसाळ योजनेतून पाणी येतं त्याच्यात एकंदरीत दोन योजना आहेत. एक तर मूळची म्हैसाळ योजना आणि विस्तारित म्हैसाळ योजना. तर आता मै अजून मूळ योजनाच अनेक जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून रखडत चालली, त्याचंही काम अपूर्ण आहे आणि अशात आता पुन्हा विस्तारितचे कामाचा सगळा घाट घातलेला आहे.
सर्वप्रथम मी आपल्याला उलटं होतो जरा, मी आपण पत्रकार आहात आणि मी महाराज आहे. आता थोडं चेंजेस करू थोडं. आता मूळ योजना जी आहे, मूळ योजना दोन हजार एकोणीसशे चौऱ्याऐंशी ब्याऐंशीपासून सुरुवात झाली. ती योजनाच्या अनुषंगाने जत तालुक्यामध्ये अनेक नेते मंडळी पाणी येणार ह्याच विषयावरती चालली. दोन हजार चौऱ्याऐंशी, चौऱ्याण्णव, चार, चौदा आणि चोवीस म्हणजे तीस ते चाळीस वर्षाचा कालावधी गेला. ह्या कालावधीमध्ये म्हैसाळ योजनेचं पाणी जत तालुक्यातल्या जेव्हा कवठे मंकाळमध्ये होतं तेव्हा सांगितलं की जतला पाणी येतंय. जेव्हा कवठे मंगळच्या पुढं आलं, डोरली पशी आलं तर तेव्हा जत तालुक्याला पूर्व भागाला पाणी येणार आहे. जेव्हा जत तालुक्यामधून पाणी सांगोल्याला चाललं तेव्हा मुसलमडीला पाणी येणार आहे. म्हणजे ह्याच्यावरतीच राजकारण. मग आमची मूळ योजना ही आमची आहे.
आमच्या हक्काची मूळ योजना आहे, जत तालुक्यासाठी वरदान ठरणारी मूळ योजना आहे. त्याच्यामध्ये विस्तारित म्हैसाळ योजना म्हणजे अजून पुढं पाच वर्षे, दहा वर्षे, पंधरा वर्षे, वीस वर्षे निवडून येण्यासाठी परत विस्तारित म्हैसाळ योजना म्हणजे परंपरागत गादी चालली पाहिजे.
सोय केली, सोय राजकीय सोय केली.
मी सोय करण्यासाठी राजकीय सोय केली म्हणजे पुढं चालण्यासाठी, लोकांच्या पुढे जाण्यासाठी काहीतरी चालना पाहिजे, काहीतरी मार्ग पाहिजे. मला पटणार नाही, माझ्याकडे काही व्हिडिओ क्लिप आहेत, तुम्हाला दाखवतो. इथं जर ऐकलं
जगताप यांनी केले म्हैसाळ कालव्यांची पाहणी.
दोन महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये त्यावेळेचं काम
जत तालुक्यातील म्हैसाळ योजनेची कामे गतीने सुरू होणार आहेत. म्हैसाळ कालव्याची कामाची पाहणी आमदार विलासराव जगताप यांनी केली.
म्हणजे ह्या जे हे जे काम आहेत ह्या प्रत्येक ह्याच्यामध्ये बघितलं अनेकांचे व्हिडिओ माझ्यापाशी आहेत.
यावेळी अजिंक्यतारा.
दोन हजार अठरा दोन हजार दहा पासूनची व्हिडिओ माझ्यापाशी आहेत. मी माझ्या मनाने बोलणार नाही, मी विदाऊट अभ्यास आहे, मला ह्यातलं जास्त काही कळत नाही. सगळ्यांचे व्हिडिओ माझ्यापाशी ठेवले दोन हजार दहा पासून ते आत्तापर्यंत, म्हणजे चौदा वर्षात कोण किती काय म्हणलं किंवा कसं काय बोललं. मग मला सांगा, हे विस्तारित जी योजना आहे ती योजना त्याचा उगम, मेन उगम त्याचा अंकली गावामध्ये झाला. माननीय श्री संजय काका पाटील साहेब, त्याचबरोबर विलासराव जगताप साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी विस्तारितचा नकाशा त्या ठिकाणी बघितला, त्या तिथून त्याची मेन पाण्याची सुरुवात झाली. पण ते पाणी येणार कधी, येईल कधी, ते पाणी आता जीवनदार ठरणार. ते तुम्हाला जर तालुक्याला पोषण परफेक्ट आहे, तेच पाणी तुम्हाला कोणत्या मुळच्या टोकापर्यंत देऊ शकतंय. हे आत्ताच झालं, ज्याचं अजून टेंडर नव्हतं, त्याचं पाणी शिल्लक नव्हतं, पाणी ह्या भागात नव्हतं, पाणी देता येत नव्हतं, त्यावेळी त्याची मंजुरी झाली. म्हणजे आम्ही तत्वता मान्यता मिळाली, तत्वता मान्यता ज्यावेळी मिळाली त्यावेळेस मला पत्र मिळालं होतं अगोदर तीन महिने की जत तालुक्याला चौसष्ट गावात देण्यासाठी पाणी शिल्लक नाही. म्हणजे कुठली गोष्ट नसताना त्यावेळेस ते गोष्टीची घोषणा पण त्या ठिकाणी झाली गेली. मी कुणाला नाव ठेवत नाही, पण उगम मातृ त्याचा जो झाला तो संजय काका आणि विलास जगताप साहेबांच्या माध्यमातून कुठे झाला, सुरुवातीला अंकलीत झाला, पण आत्तापर्यंत ती योजना कार्यरत नाही. म्हणजे अजून परत पाच वर्ष आता काय होणार आहे की आता पहिलं पूजन होणार, त्यावेळेस पूजन होणार, म्हणजे ह्या निवडणुकी टायमाला पूजन होणार, पुढच्या निवडणुकी टायम टायमाला त्याची कामाची सुरुवात झाली असणार, म्हणजे पुढची पाच वर्ष, त्यानंतर पुढच्या पाच वर्षानंतर पाणी पाण्याचं पूजन असणार, त्यानंतर पुढच्या पाच वर्षानंतर पाणी जत तालुक्याच्या पूर्व भागाच्या शेवटच्या टोकापर्यंत, म्हणजे कोणते बोलत असेल, करेवाडी असेल, त्या भागामध्ये पोचत पोचतो म्हणजे पंचवीस वर्ष अजून परत हे सरकारचं धोरण आहे की सरकारचं सत्तेमध्ये येण्याचं हे मोठं धोरण आहे. आम्हाला ह्याच्यात नाही पडायचं. आम्हाला जे आता पाणी आमच्या हक्काचं आहे, जे जत तालुक्यामध्ये आले, जे पाणी जतपासून मंगळवेढा तालुक्यामध्ये जाऊन तलाव भरले जातात, छोटे मोठे तलाव मंगळवेढा तालुक्यात भरले जातात, तसं आमच्या भागातली छोटी छोटी का मांडी होणार, मग तुम्ही आजीने भरा, माजीने भरा, नाहीतर सगळ्यांनी मिळून भरा, नाहीतर कुठल्या मंत्र्याने भरा, आम्हाला काही घेणं देणं नाही माऊली, आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला पाणी पाहिजे पाणी.
तर मरतोय महाराज आम्ही.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.